रसिक हो नमस्कार. ऐकूया कथा हँडल विथ केअर, नात्यांमधल्या रेशीम गाठींची गोष्ट. लेखक अरविंद लिमये. अभिवाचक स्वर जुई बर्वे आणि प्रसाद बर्वे. संकलन आणि पार्श्वसंगीत Shashank Limaye. Handle with care.
रजेचं अचानक जमून आलं आणि सविता लगोलग निघाली. नेहमीसारखं रिझर्वेशन वगैरे करायला उसंतच नव्हती.
जपून जा, काळजी घे आणि उगीच रागा करू नको हं. मन शांत ठेव, सगळं ठीक होईल.
निघतानाचे सारंगचे हे शब्द आणि आधार साठवून सविताला आत्ताही भरून आलं. सविता आज पुणे मिरज बसमध्ये चढली तीही अस्वस्थता सोबत घेऊनच. समक्ष जाऊन अण्णांना भेटल्याशिवाय ही अस्वस्थता कमी होणारच नव्हती. अण्णा म्हणजे तिचे वडील. तिचं माहेर मिरज तालुक्यातल्या एका बऱ्यापैकी समृद्ध खेड्यातलं. मिरज स्टँडला उतरून सिटी बसनी पुन्हा तासाभराचा प्रवास करावा लागायचा. एरवी ती माहेरी जायची ते काही फक्त आई आणि अण्णांच्या ओढीनंच नव्हतं. तिच्या एकुलत्या एक भावाच्या संसारातही तिला मानाचं स्थान होतंच की. पण आजची गोष्ट जरा वेगळी होती. ती निघाली होती ते तशीच वेळ आली तर अण्णांना कायमचं पुण्याला घेऊन यायचं हे मनाशी ठरवूनच. सारंगचाही तिच्या या निर्णयाला विरोध नव्हता. एखाद्या माणसाच्या जाण्यानं नसण्यानं त्याच्या असतानाचे संदर्भ इतक्या चटकन बदलू शकतात? तिला प्रश्न पडला. आई अचानक गेली तेव्हापासून या सगळ्याची सुरुवात झाली होती. आज माहेरी जाताना सविता म्हणूनच अस्वस्थ होती. अण्णांच्याबद्दल तर सविता थोडी जास्तच हळवी होती. त्याला कारणही तसंच होतं. अण्णांमुळंच माहेरी शिक्षणाचे संस्कार रुजले होते. आर्थिक परिस्थिती बेताजबाज असून सुद्धा शिक्षणाच्या बाबतीत त्यांनी मुलगा आणि मुलगी असा भेद कधीच केला नव्हता. म्हणून तर सवितासारखी खेड्यातली एक मुलगी इंजिनियर होऊ शकली होती आणि पुण्यात एका I T कंपनीत बाळसेदार पगार घेत आपल्या करिअरला आकार देत होती. अण्णा गावातल्याच एका शाळेतून मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले होते. घरी पैशाचा ओघ जेमतेमच असे, तरी स्वतः काटकसरीत राहून आई अण्णांनी सविता आणि तिचा दादा दोघांनाही इंजिनियर केलं होतं. अण्णांच्या संस्कारांचा फायदा त्यांच्या सुनेलाही मिळाला होताच. सविताचा भाऊ ऑटोमोबाईल इंजिनियर झाला आणि त्याची स्वतःची आवड म्हणून तिथे गावातच त्यानं गॅरेज सुरू केलं होतं.
तो कष्टाळू होता आणि महत्वाकांक्षी सुद्धा. त्यामुळंच त्याच्या लग्नाचं पाहायला सुरुवात केली तेव्हा त्याला खूप चांगल्या मुली चालून आल्या होत्या. पण त्या खेड्यात राहायची त्यांची तयारी नसायची. मग गावातल्याच एका ओळखीच्या कुटुंबातली अनुरूप मुलगी त्यानं पसंत केली. ती लग्नाआधी बी एस सी झाली होती, हुशार होती. अण्णांनीच तिला बी एड करायला प्रवृत्त केलं. लगेच मिरजेच्या एका शाळेत जॉबही मिळाला. असं सगळं कसं छान सुरळीत सुरू होतं. परवा परवापर्यंत तरी तसं वाटत होतं. पण आई अचानक गेली आणि वहिनीला नोकरी लागली होती तेव्हा मिरजेला रोज जाऊन येऊन करता करताच ती मेताकुटीला येई. पण तेव्हा घरचं सगळं बघायला सविताची आई होती. ती होती तोपर्यंत घरात कसलेच प्रश्न नव्हते जसे काही. तेव्हा घरात भांड्याला भांडं लागलं असेलही कदाचित, पण त्यांचे आवाज सवितापर्यंत कधीच पोचले नव्हते. आई गेली, तिचं दिवसकार्य सगळं आवरलं तेव्हाच बदल म्हणून सविता आणि सारंगनी अण्णांना थोडे दिवस पुण्याला चला असा आग्रह केला होता. पण ते पुन्हा पुढे बघू असं म्हणाले आणि तसंच राहिलं. आई गेल्यानंतर पुढे दोन तीन महिन्यांनीच दिवाळी होती. चार दिवस आधी फराळाचे डबे घेऊन सवितानं सारंगला आपल्या माहेरी पाठवलं होतं. सारंग तिथं गेला म्हणून आपल्याला सगळं समजलं तरी असंच तिला वाटत राहिलं, कारण तिकडून सारंग परत आला ते हेच सगळं सांगत. तो रात्रीचा प्रवास करून सकाळी तिकडे पोहोचला तेव्हा अण्णा अंगण झाडून झाल्यावर वरांड्यातला केर काढू लागले होते. सारंगला अचानक समोर पाहून ते थोडे कावरेबावरे झाल्यासारखे वाटले, थोडे थकल्यासारखेही. पण मग काहीच न घडल्यासारखं हसून त्यांनी सारंगचं स्वागत केलं होतं. हे ऐकलं तेव्हा सविताला धक्काच बसला. अण्णा आणि घरकाम शक्य आहे का हे? निवृत्तीनंतर ते बागेत काम करायचे, त्यांना वाचनाची आवड होती, वेळ कसा घालवायचा हा प्रश्नच नव्हता. असं असताना ते न आवडणारी न येणारी कामं या वयात आपणहून करणं शक्य तरी आहे का? हे सगळं वहिनीचंच कारस्थान असणार हे उघड होतं. तिचं जाऊ देत, पण दादा, त्याला कळायला नको. सविता पूर्वकल्पना न देता यावेळी माहेरी निघाली होती ते याचसाठीच. अण्णांशीच नव्हे, दादा वहिनींशी या विषयावर बोलायचंच आणि तशीच वेळ आली तर अण्णांना कायमचं पुण्यात घेऊन यायचं हे तिनं ठरवूनच टाकलं होतं. मिरजेला उतरताच सिटी बस स्टॉपवर ती येऊन थांबली आणि तिला अचानक अण्णाच समोरून येताना दिसले. हातात दोन जड पिशव्या घेऊन ते पायी चालत बस स्टॉपकडेच येत होते. त्यांना त्या अवस्थेत पाहून सविताला भरूनच आलं एकदम. ती कासावीस झाली आणि तशीच पुढे झेपावली. अण्णा, अण्णा, त्या पिशव्या द्या बघू इकडे, मी घेते.
अरे
चार पाच किलो साखरेच्या त्या दोन जड पिशव्या होत्या. सविताच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडली.
साऊ, तू? अगं तू इथं कशी?
कपाळावरचा घाम रुमालाने टिपत त्यांनी विचारलं. त्यांच्या थकून गेलेल्या चेहऱ्यावरही आनंद पसरला एकदम. मुद्दाम आलीये तुम्हाला भेटायला.
हा, पण असं अचानक
हो, भेटावं असं वाटलं मला म्हणून आले. अण्णा, कसे आहात तुम्ही?
कसा वाटतोय?
खरं सांगू, खूप थकल्यासारखे वाटतंय. तिचा आवाज भरून आला. तेवढ्यात समोरून बस येताना दिसली. मग सविता काही बोललीच नाही. बसमध्ये सगळेच गावचे, ओळखीचे, सगळ्यांसमोर मोकळेपणानं बोलणं तिला प्रशस्त वाटेना. बसमधून उतरल्यानंतर मात्र ती घुटमळत उभी राहिली. अ, अण्णा, आपण लगेच नको घरी जायला.
का ग?
वाटेत शाळेजवळच्या देवळात थोड्या वेळ बसूया आणि मग घरी जाऊया. मला तुमच्याशी थोडं बोलायचंय.
अगं बोल ना, घरी जाता जाता बोल, घरी गेल्यानंतर निवांत बोलू.
नाही नाही, नको.
लांबचा प्रवास करून आलीयस, ऐक माझं. आता घरी चल, हातपाय धू, विश्रांती घे, मग बोल. घाई काय एवढी?
सविताला पुढं काही बोलताच येईना. तिला असं अचानक दारात पाहून तिच्या वहिनीलाही आश्चर्य वाटलं. सविताताई, हे काय असं अचानक? बोलता बोलता तिच्या हातातली बॅग घ्यायला वहिनी पुढं आली आणि सविताच्या हातातल्या त्या दोन जड पिशव्या पाहून चपापली. तिच्या कपाळावर उमटलेली सूक्ष्मशी आठी आणि अण्णांकडे पाहतानाची तिच्या नजरेतली नाराजी सविताच्या नजरेतून सुटली नाही. सवितानं त्या दोन जड पिशव्या तिच्या पुढं केल्या. मग मात्र वहिनीनं त्या अगदी हसतमुखाने घेतल्या. आधी कळवलं असतं तर मोटरसायकल घेऊन हे आले असते ना हो मिरज स्टँडवर तुम्हाला घ्यायला. तिच्या बोलण्यात सहजपणा होता, पण सविताला तो सहजपणे स्वीकारता येईना. मुद्दामच नाही कळवलं. अचानक रजा मिळाली, अण्णांना भेटावंसं वाटलं म्हणून रजा घेतलीये. वहिनीकडे रोखून पाहत ती म्हणाली. चहापाणी आवरलं तशी ती उठली. वहिनी, थोडं देवळापर्यंत जाऊन पाय मोकळे करून येते. बरं बरं, या. चला अण्णा. अण्णा? ते कशाला? वहिनी आश्चर्यानं म्हणाली. का, त्यांना का नाही न्यायचं? सविताने चिडून विचारलं. तिच्या आवाजातला तारस्वर वहिनीला अनोळखीच होता. ती चपापली. कानकोंडी झाल्यासारखी चुळबुळत राहिली. नाही नाही, तसं नाही सविताताई. मग कसं? आता गप्प बसायचंच नाही हे सविताने ठरवूनच टाकलं होतं. पण वहिनी वरमली. नाही म्हणजे तुम्ही जा त्यांना घेऊन, पण अंधार व्हायच्या आत परत या हं.
सविता रागानं तिच्याकडे बघत उभी राहिली. फट म्हणताच ब्रह्महत्या होणार, पण त्याला आता तिचा नाईलाज होता. नाही, अण्णांना हल्ली डोळ्यांना कमी दिसतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचंय म्हणून म्हटलं फार अंधार करू नका हं. अण्णा त्यांच्याकडे पाहत सवितानं आश्चर्याने विचारलं. ते मानेनच हो म्हणाले आणि खाली मान घालून त्यांनी चप्पल पायात सरकवली. ते पाहून वहिनी क्षणभर घुटमळली, मग न बोलता आत निघून गेली. देऊळ येईपर्यंत अण्णा गप्पच होते आणि सविताही. अण्णा, मला आधी का कळवलं नाही ते ऑपरेशनचं?
अरे त्याचं काय आहे गं, अजून कधी करायचं तेही ठरलं नाहीये. डॉक्टर करा म्हणाले की लगेच करायचं. आणि हल्ली मोतीबिंदूचं ऑपरेशन पूर्वीसारखं अवघड नसतं अगं. तू उगाच काळजी करतेस.
अण्णा, अण्णा तुम्ही रोज घरी काय काय कामं करता? तिनं मुद्द्यालाच हात घातला.
मी मी काम असं नाही ग.
काहीच करत नाही
तसं म्हणजे करतो, आपलं मला जमेल ते जमेल तसं.
का? तिनं तीव्र शब्दात विचारलं.
का म्हणजे बसून काय करायचं?
त्यांच्या घशात आवंढाच आला एकदम. ते गप्प बसले. अण्णा, तुम्हाला घर कामाची सवयही नाही आणि आवडही नाही हे ठाऊक आहे मला. हो, वहिनीला जमत नसेल तर चार बायका ठेव म्हणावं कामाला. तिनं तुम्हाला कामं का लावायची?
तुला सारंग बोललेत का सगळं?
त्यांनी कशाला सांगायला हवं? आज मी मी सुद्धा स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंच आहे की दहा किलोच्या साखरेच्या जड पिशव्या तुम्ही का वाहायच्या अण्णा, तेही या वयात. वहिनी नोकरीसाठी रोज मिरजेला जाये करते. गॅरेजच्या कामासाठी एक दिवसाआड का होईना दादाचा मोटरसायकलवरून एखादा तरी हेलपाटा असतोच ना. हां, मग ही कामं त्या दोघांनी का नाही करायची? नाही, मी आज वहिनीशी ना स्पष्टपणे बोलणारच आहे या विषयावर.
हे तू वेडी आहेस का तू? तू तिला यातलं काहीही बोलायचं नाहीयेस.
अण्णा, का नाही बोलायचं? दादाशी तरी मी बोलणारच आहे. चांगली चांगली खडसावून विचारणार आहे मी त्याला.
साऊ, हे बघ, तू रागाच्या भरात काही बोलशील आणि दुधात मिठाचा खडा पडावा तसं सगळंच नासून जाईल. ऐक माझं, तू लक्ष घालावंस असं खरंच काही नाही आहे.
हे खरं की खोटं तिला समजेच ना. ती अगदी हळवी होऊन गेली. अण्णांच्या काळजीनं तिचे डोळे भरून आले.
साऊ, काय झालं?
ती त्यांना बिलगली आणि हमसाहमशी रडत राहिली. ते पाहून अण्णा विचारात पडले. तिला हलक्या हाताने थोपटत राहिले. आपल्या या हळव्या मुलीचा त्यांना आधार वाटला आणि तिची काळजीही.
साऊ, हे बघ, शांत हो. मी जे सांगतो ते नीट ऐक. तुझ्या वहिनीनं घरी कामासाठी दोन बायका ठेवलेल्या आहेत. त्यांच्या मदतीनं सगळी घरकामं तीच करते. सगळं आणणं सवरणं बाजारहाट दादा बघतो. तुम्ही आज अमुक एक काम करा असं त्या दोघांपैकी कुणीच मला आजपर्यंत कधी सांगितलं नाही. अंगणातला केर काढायला मी पहिल्यांदा हातात झाडू घेतला तेव्हा तुझ्या वहिनीनंच तो माझ्याकडून काढून घेतला होता. रात्री त्या दोघांना सगळं आवरून झोपायला खूप उशीर व्हायचा. तरी मी केर काढू नये म्हणून दोघांपैकी कोणीतरी लवकर उठून ते काम करायला लागला. अखेर एके दिवशी मी त्या दोघांना समोर बसवून माझ्या पद्धतीनं त्यांना समजावून सांगितलं आणि फक्त ते तेवढंच काम माझ्याकडे घेतलं. मी तेवढंच काम प्रयत्नपूर्वक करू शकतो म्हणून मी ते करतो.
आणि मग त्या दहा किलोच्या साखरेच्या ओझ्याचं काय?
ती शुगर मिलच्या शेअर्सवरची साखर. शेवटची तारीख जवळ येत होती आणि दोन तीनदा प्रयत्न करूनही दादाच्या वेळा जमत नव्हत्या. एकदा मी त्यांना हवं तर मी आणतो असं म्हटलं तर तोच फुकट साखर जाऊ देत पण तुम्ही जायचं नाही असंच म्हणाला होता. आज शेवटची तारीख होती. मी मोकळा होतो म्हणून त्यांना न सांगता मीच आपणहून गेलो होतो. मी जायला नको होतं हे त्या पिशव्या प्रथम उचलल्या तेव्हा समजलं.
सविता विचारात पडली. हे सगळं असंच असेल? अण्णा खूप सोशिक आहेत हे ती विसरू शकत नव्हती. ते त्या दोघांना पाठीशी घालत नसतील कशावरून? सविताच्या हळव्या मनात रुतून बसलेला हा प्रश्न अण्णांच्या गावीच नव्हता.
साऊ, तुला सांगू, तुझ्या आईचा आजारपण म्हणजे कसोटीच होती ग.
हं.
माझी आणि दादाची नसेल एवढी तुझ्या वहिनीची, पण ती त्या कसोटीला पूर्णपणे उतरली आहे. सगळी रजा आधीच संपल्यानंतर ती दोन महिने बिनपगारी रजा घेऊन घरी थांबली होती. मी तुझ्या वहिनीला खूपदा सुचवलं होतं आपण साऊला बोलवून घेऊ, थोडे दिवस ती रजा घेईल. पण तुझी वहिनी इतक्यात नको म्हणाली. सविताताई आपल्या हुकुमाचा एक्का आहे, ते आत्ताच कशाला वापरायचा, होईल तितके दिवस मी मॅनेज करते, अगदी अडेल तेव्हा ते आहेतच, असं ती म्हणायची. याच बाबतीत नाही साऊ, तिनं एरवीही स्वतःपुरता विचार कधीच केलेला नाही. तुला सांगू, अशी एखादी वेळ येते ना तेव्हाच माणसांची खरी परीक्षा होत असते. त्या सगळ्याकडे पाहणारी आपली नजर मात्र स्वच्छ हवी.
सविताला हे सगळं पटत होतं, पण स्वीकारता येत नव्हतं.
माझ्यावरच्या प्रेमापोटी साऊ, आज तू त्या दोघांवर मात्र तुझ्याही नकळत अन्याय करत होतीस, म्हणून तुला हे सगळं सांगावं लागलं. जसा मी तसेच साऊ, ते दोघेही तुझेच आहेत. आजवर तुझी आई सोडली तर मनात ती एक गोष्ट मी कुणाजवळ कधीच बोललो नाही. आज तुला मात्र हे सांगणं गरजेचं वाटतंय.
कोणती गोष्ट अण्णा?
तुझा विश्वास नाही बसणार साऊ, पण तुझ्या वहिनीच्या हातचा स्वयंपाक मला कधी आवडायचाच नाही. तुझ्या आईच्या हातच्या चवीनं लाडावून ठेवलं होतं मला. तुझ्या वहिनीनं स्वयंपाक केला असेल तेव्हा ती आसपास नसताना तुझी आई न बोलता माझ्या आवडीचं काहीबाई रांधून मला खाऊ घालायची. आज ती नाही, पण कसं कुणास ठाऊक. आता मात्र तुझ्या वहिनीनं केलेल्या स्वयंपाकाची चव मला वेगळी पण चांगली वाटते ग. पूर्वीची गोष्ट वेगळी होती. ही सुद्धा सगळं मनापासून आणि प्रेमानं करते हे जाणवल्यानंतरची आजची गोष्ट वेगळी आहे. फरक आपल्या दृष्टिकोनात असतो साऊ. खरं सांगायचं तर सगळी माणसं आपलीच असतात. आपण त्यांच्याकडे त्याच आपुलकीनं पाहिलं तर खऱ्या अर्थानं ती आपली होऊन जातात. नाहीतर मग नातेसंबंध तुटायला वेळ नाही लागत. एक सांगतो ते कायम लक्षात ठेव, नाती जवळची लांबची कशीही असोत नाजूक असतात. त्यांना हँडल विथ केअर हे लेबल मनोमन लावून टाकायचं, तरच ती हलक्या हातानं जपता येतात. नात्यांचं खरं महत्त्व तुझी आई गेली तेव्हा मला समजलं. साऊ, एकटा केविलवाणा होऊन गेलो होतो ग मी. पण तुझ्या दादा बहिणीनं मला समजून घेतलं, सांभाळलं, म्हणून तर त्या दुःखातून इतक्या लवकर मी स्वतःला सावरू शकलो.
त्या दोघांवर अचानक टॉर्चचा प्रकाश झोत पडला आणि दोघंही दचकले.
गप्पा संपला का नाही अजून?
दादाने विचारलं. दादा आणि वहिनी दोघंही त्यांना न्यायला आले होते. तोवर भोवताली इतकं अंधारून आल्याचं त्यांना समजलंच नव्हतं. सविताचं मन तर कितीतरी दिवस अंधारातच बुडून गेलं होतं. पण अण्णांच्या बोलण्यामुळं तो अंधार मात्र आता विरून गेला होता. सगळं कसं लख्ख दिसू लागलं होतं. सविता पटकन उठली आणि पुढं झेपावली. वहिनीच्या गळ्यात पडून बांध फुटल्यासारखी रडतच राहिली. ती असं का करतीये दोघांनाही समजत नव्हतं.
अण्णा, काय झालं हिला असं अचानक?
तिला काय झालंय ते फक्त अण्णांनाच माहिती होतं. पण ते सगळं त्यांनी गिळून टाकलं. स्वतःशीच हसले.
<laughs> काही नाही रे, तिला तिच्या आईची आठवण झाली असेल म्हणून तिला बिलगलीये.
अण्णा बोलले ते अनेक अर्थांनी खरंच होतं. निदान आज या क्षणापुरती तरी वहिनी तिची आईच झाली होती.
सविता हा क्षण मनात अतिशय हळुवारपणे जपून ठेवणार होती.
हँडल विथ केअर, नात्यांमधल्या रेशीम गाठींची गोष्ट. लेखक अरविंद लिमये. अभिवाचक स्वर जुई बर्वे आणि प्रसाद बर्वे. संकलन आणि पार्श्वसंगीत Shashank Limaye. Handle with.